शुक्रवारी म्हणजेच 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त लाल किल्ल्यावरून देशातील जनतेला संबोधित केलं. आपल्या भाषणातून त्यांनी युवा रोजगार योजना आणि सक्षमीकरणाबद्दल अनेक बाबी देखील सांगितल्या. यावेळी पंतप्रधानांनी तरुणांसाठी विकसित भारत योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत देशभरातील 3.5 कोटी तरुणांसाठी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण केल्या जातील, असे ग्वाही पंतप्रधानांनी दिली. तसेच खाजगी क्षेत्रात पहिली नोकरी करणाऱ्या तरुण तरुणींना केंद्र सरकारकडून 15,000 रुपये अनुदान दिले जाईल, अशी घोषणाही त्यांनी केली. दरम्यान, नेमकी काय आहे ही योजना, त्याचा लाभ कुणाकुणाला मिळणार? पंतप्रधान मोदींनी केल्या दोन मोठ्या घोषणा, तर त्या घोषणा कोणकोणत्या आहेत, कोणाकोणाला मिळणार 15,000 रुपयांचा लाभ, योजना कशी असणार, कार्यान्वित कशी होईल, विकसित भारत रोजगार योजनेसाठी पात्रता काय आहे, योजनेअंतर्गत कंपन्यांनाही मिळणार लाभ आणि पंतप्रधान विकसित भारत योजनेसाठी कोण पात्र ठरणार, त्या संदर्भात घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अक्षय कांबळे आणि तुम्ही पाहता the corner. तर मंडळी, देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनी निमित्त दिल्लीच्या ऐतिहासिक लाल किल्ल्यावरून पंतप्रधान मोदींनी ध्वजारोहण केलं. यावेळी पंतप्रधानांनी पांढऱ्या रंगाचा सदरा व केसरी रंगाचं जॉकेट परिधान करून डोक्यावर फेटा बांधला होता. स्वातंत्र्य दिनाच्या परंपरेनुसार पंतप्रधानांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. त्यानंतर उपस्थितांना संबोधित करताना पंतप्रधानांनी दोन मोठ्या घोषणा केल्या. त्यातील पहिली घोषणा जीएसटी संदर्भातील होती. आम्ही राज्याशी चर्चा केली असून दिवाळीपर्यंत जीएसटी मध्ये सुधारणा केली जाईल, अशी वस्तूवरील कर लक्षणीयरित्या कमी केले जातील आणि दैनंदिन वापराच्या वस्तू स्वस्त होतील, ज्यामुळे आपली अर्थव्यवस्था मजबूत होईल, असं मोदी म्हणाले. पंतप्रधानांनी केलेली दुसरी घोषणा म्हणजे खाजगी क्षेत्रातील काम करणाऱ्या तरुणासंदर्भातील होती. आज 15 ऑगस्टला केंद्र सरकार 1 लाख कोटी रुपयांची पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना सुरू करीत असून या योजनेअंतर्गत खाजगी कंपन्यांमध्ये नोकरी करणाऱ्या प्रत्येक तरुणाला 15,000 रुपये दिले जातील. या योजनेचा कंपनींना देखील फायदा होणार आहे आणि प्रोत्साहन दिलं जाणार आहे. नव्या उमेदवारांना अधिकाधिक रोजगार देण्यासाठी कंपन्यांसाठी प्रोत्साहनपर योजना लागू केल्या जातील, अशी घोषणा पंतप्रधानांनी दिली. देशातील तरुणांना आवाहन करताना मोदी म्हणाले, आपल्या कल्पना कधी मरू देऊ नका. मी तुमचा पाठीशी आहे आणि तुमचा भागीदार म्हणून काम करायला तयार आहे. पुढे येऊन धैर्य दाखवा आणि सरकारचे नियम बदलणे गरजेचे असेल तर मला सांगा. आपला देश आता थांबणार नाही. प्रत्येक क्षण अमूल्य असून आपण तो वाया घालवायचा नाही. पंतप्रधान मोदींनी जाहीर केलेली विकसित भारत योजना, रोजगार योजना PMVBRY ही तरुणांसाठी मोठी संधी ठरणार आहे. PIB ने दिलेल्या माहितीनुसार या योजनेअंतर्गत तब्बल 1 कोटी 92 लाख लाभार्थी हे पहिल्यांदाच रोजगार क्षेत्रात प्रवेश करणारे असतील. विकसित भारत रोजगार योजना ही 1 ऑगस्ट 2025 ते 31 जुलै 2027 या कालावधीत निर्माण होणाऱ्या नोकऱ्यांसाठी लागू असेल. पंतप्रधानांच्या विकसित भारत या दृष्टिकोनाशी ही योजना सुसंगत असल्याचं सांगितलं जात आहे.
त्याचबरोबर या योजनेला देशातील रोजगार निर्मितीबाबत केंद्र सरकारच्या बांधिलकीचं प्रतीक मानलं जात आहे. सीएनबीच्या न्यूज 1 18च्या वृत्तानुसार खाजगी क्षेत्रात पहिली नोकरी मिळवणाऱ्याला प्रत्येक तरुणाला या योजनेअंतर्गत 15,000 रुपये दिले जातील. ही रक्कम केंद्र सरकारकडून 2 हप्त्यांमध्ये दिली जाणार असून त्याचबरोबर तरुणांना रोजगाराची संधी देणाऱ्या कंपन्यांनाही प्रोत्साहन दिलं जाईल. सलग 6 महिने नोकरी केल्यानंतर या योजनेचा 7,500 रुपयांचा पहिला हप्ता संबंधित तरुणाला दिला जाईल, तर दुसरा हप्ता हा नोकरीला 12 महिने पूर्ण झाल्यावर मिळेल. ही रक्कम थेट EPFO म्हणजेच खात्यात जमा होईल केली जाणार. बचत करणाऱ्याच्या सवयीला प्रोत्साहन देण्यासाठी या प्रोत्साहन राशीचा एक भाग म्हणून हा बचत सेव्हिंग अकाउंट खाते किंवा ठेव खात्यात निश्चित कालावधीसाठी ठेवला जाईल आणि त्यानंतर कर्मचारी ते पैसे काढू शकतील. पंतप्रधान विकसित भारत योजनेचा लाभ फक्त खाजगी क्षेत्रात नोकरी करणाऱ्या तरुणांनाच मिळेल, मात्र त्यासाठी त्याचा मासिक पगार 1 लाख रुपयापर्यंत असावा अशी अट आहे. त्यापेक्षा जास्त पगार घेणारे तरुण या योजनेसाठी अपात्र ठरतील. त्याचबरोबर लाभार्थ्यांचे नाव एम्प्लॉय प्रॉव्हिडंट फंड म्हणजेच PFO मध्ये नोंदवलेले असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये तरुणाच्या नावाची नोंद 1 ऑगस्ट 2025 पूर्वी EPFO किंवा ट्रस्टमध्ये झालेली नसेल त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. म्हणजेच पहिल्यांदाच नोकरी करणारे तरुण 15,000 रुपयांची मदत मिळवण्यासाठी पात्र असतील. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी संबंधित नोकरदार तरुणांनी एका कंपनीत किमान 6 महिने काम करणे गरजेचं आहे. नव्या उमेदवारांना रोजगार देणाऱ्या कंपन्यांनाही सरकारकडून प्रोत्साहन दिले जाणार आहे आणि त्यासाठी कंपन्यांना EFO कडे नोकरीची नोंद नियमितपणे करणे आवश्यक आहे. मंडळी, त्याचबरोबर 50 पेक्षा कमी कर्मचारी असलेल्या कंपन्यांना किमान 2 नवीन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणे बंधनकारक आहे असेल तरच 50 किंवा त्याहून अधिक कर्मचारी असलेल्या आस्थापनांनी किमान 5 नवे कर्मचारी कायमस्वरूपी किमान 6 महिने कामावर ठेवण्याची अट आहे. कंपन्यांना मिळणारी रक्कम थेट त्यांच्या पॅन कार्डवर लिंक असलेल्या खात्यात जमा केली जाणार आहे. या योजनेमुळे देशातील खाजगी क्षेत्रात रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील अशी अपेक्षा सरकारला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारत योजना प्रामुख्याने लघु व सूक्ष्म मध्यम उद्योग, उत्पादन सेवा आणि तंत्रज्ञान यासारख्या क्षेत्रामध्ये नोकरीच्या संधी वाढवण्यावर लक्ष केंद्रित करणार आहे. या योजनेची घोषणा करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की या योजनेमुळे बेरोजगार तरुणांसाठी रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील. आतापर्यंत केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणल्या आहेत, तसेच महिलांसाठी लखपती दीदी सारखी योजना, महाराष्ट्रात असलेली लाडकी बहीण योजना, सध्या लाखो शेतकरी या व महिला योजनेचा लाभ घेत आहेत. आता तरुणांसाठी ही योजना आणली आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं योजनेबद्दल तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या the corner या युट्यूब चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करून शेअर करा. धन्यवाद.